शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुनील कायंदे यांचा मुंबई इथं काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष सपकाळ यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती. रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील बहुचर्चित तथा राजकीय वारसा लाभलेले माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव कायंदे यांचे सुपुत्र सुनील कायंदे यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत मुंबई येथील गांधी भवन काँग्रेस कार्यालयामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केलाय. कायंदे यांच्या काँग्रेस पक्षप्रवेशानं काँग्रेसची ताकद वाढलेली आहे. आज गांधी भवन काँग्रेस कार्यालय मुंबई इथं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ व माननीय आमदार अमितदादा झणक यांच्या नेतृत्वात सुनील कायंदे यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे, जिल्हा परिषद सभापती वैभव सरनाईक तसेच गणेश हरिमकर, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव सचिन इप्पर, सुनील नागरगोजे, गोविंद शेठ वर्मा यांची उपस्थिती होती. सुनील कायंदे यांची रिसोड मालेगाव मतदारसंघातील मोठी ताकद असून मागील 20 वर्षापासून ते सामाजिक संघटनांशी एकरूप आहेत. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघातील अनेक वंचितांना मदतीचा हात मिळालाय. सुनील कायंदे हे प्रतिष्ठित व्यापारी असून शेती हा त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कायंदे यांच्या पक्षप्रवेशानं युवकांमध्ये मोठा उत्साह संचारला असून त्यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे. रिसोड मालेगाव विधानसभा आमदार अमित झनक यांच्या नेतृत्वात सुनील कायंदे हे पक्ष संघटनाला विशेष महत्त्व देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मी काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणाशी एकरूप असून पक्ष संघटन वाढीस सहकार्य करणार आहे, कारण मागील अनेक वर्षापासून रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. याला अधिक बळकटी मिळवून देण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार असल्याचं सुनील कायंदे यांनी Dhumakul Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.